नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचे आणि बाळूमामांच्या भक्तांचे आणि बंधू आणि भगिनींचं स्वागत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्या बाळूमामांचे श्री सद्गुरू संत बाळूमामांचे कीर्तन आपण चालू केलेले आहे. ठीक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगितलं आहे तेच तुम्ही ऐकलं असेल. आता त्याचा दुसरा भाग मी चालू केलेला आहे, तो ऐकावे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तुकोबाराया पांडुरंगाला बोलले, मग ऐकणाऱ्या देवा, ऐकणाऱ्या पांडुरंगा, आज मला एक विनंती आहे. मित्रांनो, तुकोबाराया आपले पांडुरंगाला बोलले, ऐकणाऱ्या देवा, ऐकणाऱ्या पांडुरंगा, मला आज तुम्हाला एक विनंती करायची आहे. मला याच्यातून एकदा मोकळं कर. आता तुम्ही म्हणशीला, महाराज जगद्गुरू तुकोबारायांना जगाच्या बापाला मागणं मागायचं होतं, विनंती करायची होती, पण कशातून मोकळं कर हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. सांगा, माणसांनी तीन ठिकाणी जायचं नाही. माणसांनी मित्रांनो तीन ठिकाणं जायचं की नाही याचा विचार करायचा. एका ठिकाणी बोलवलं तरच जायचं आणि एका ठिकाणी बोलवलं तरी जाऊ नये. एका ठिकाणी बोलवलं तरी जाऊ. आता बघा, पुरुष मंडळी बोलवलं तरी जायचं नाही मित्रांनो. ते कुठे ते तुम्हाला माहीतच आहे, चांगलंच चांगलंच माहीत आहे. चांगलंच काही गोष्टी अशा असतात मित्रांनो की नाही सांगितलेल्या बऱ्या आणि काही गोष्टी न सांगता लोक समजून जातात. कारण मित्रांनो, लोक काय आजकालचे अडाणी नाहीत, सगळे हुशार आहेत. मग बघा मित्रांनो, पहिल्या ठिकाणी बोलवलं तर जायचं नाही, ते कुठे ते तुम्हाला माहीतच आहे. दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं तरच जायचं. कुठे सांगा बरं? तुम्ही काही सांगणार नाही, मीच सांगतो मित्रांनो. कुठं तर सासरवाडीला मित्रांनो. आता बघा, सासरवाडीला तुम्हाला जायचं जास्तच मान असतो. सासरवाडीला तुम्हाला जास्तच मान मिळतो म्हणताना तुम्हाला जाताय असतो की नाही सांगा मित्रांनो. त्याची ज्याची लग्न झालेली आहेत, ज्यांची ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना विचारतो. बोला पुरुष मंडळी, असतो की नाही? तर असतो मित्रांनो, सासरवाडीत मान असतो. कारण सासरवाडीला पण माहीत असतं, जी जी गबाळा आपण आयुष्यभर सांभाळू शकत नव्हतो तो ह्या पट्ट्या सांभाळतोय, म्हणजे नवरोबा सांभाळतो ह्या गबाळ्याला, म्हणजे त्यांच्या लेकीला. म्हणून तुम्हाला सासरवाडीत जास्त किंमत असते मित्रांनो. म्हणून जास्त खुश नाही व्हायचं. बोलवलं तर इज्जतीने, मानाने, सन्मानाने, अधिकाराने जायचं. तरच सासरवाडीला न बोलवता सासरवाडीला गेले कोण मित्रांनो? दक्ष प्रजापती एकटे करू गेला, दक्ष प्रजापती एकटे करू गेला, शिरच्छेद केला तयाचा की शिरच्छेद केला कोणाचा, झाला काय? एके दिवशी मित्रांनो नारद मुनी आले आणि देवातिदेव असणारे महादेव मित्रांनो, एके दिवशी नारद मुनी आले आणि देवाती देव असणारे महादेव आले, बसले होते आणि नारद मुनींना महादेवांशी जावं आणि देवाती देव असणाऱ्या महादेवांना विचारावं, देवा तुम्ही देवाती देव महादेव आहे, सगळ्या देवांचा राजा आहे आणि तुमच्या सासऱ्यांनी एवढा मोठा यज्ञ केला आहे, पण ऐका ना देवा, सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांना जावयांना बोलवलं, सगळ्या लेकींना बोलवलं, मग तुम्हाला नाही बोलवलं. आणि ऐका ना देवा, ऐका, मी तुमच्या सगळ्यांचा आणि मी तुमच्या सासऱ्यांना विचारलं का तुम्ही माझ्या महादेवांना बोलवलं नाही, तर तुमचे सासरे काय बोलले माहीत आहे का तुम्हाला? आता महादेव म्हणाले काय? आता महादेव म्हणाले काय ऐका, म्हणे म्हणे सासरे बोलले, तो काय माणूस आहे का? केसाला जटाच काय राखतो, गळ्यात सापाच घेऊन फिरतो, कपाळाला भस्मच काय लावतो, स्मशानातच काय झोपतो, आणि चुकून जर त्याने तिसरा डोळा उघडला तर आणि यज्ञाचा भंग केला तर काय करायचं? कोणाला कोण म्हटलं? नारद मुनी कोणाला म्हणाले? महादेवांना म्हणाले. मित्रांनो, नारद मुनी पहिलाच एकाचं एक आणि एकाचं दोन सांगणारा माणूस. आता महादेवाला असा राग आला, असा राग आला आणि रागाच्या भरात महादेव गेले कुठे? सासरवाडीला. आता यज्ञ चालले होते, यज्ञाचा भंग तर केलाच महादेवांनी, आणि एवढेच नाही, येता येता काय केलं? सासऱ्याचं डोकंच तोडलं, म्हणजे मुंडकंच तोडून आले. म्हणजे बघा, शिरच्छेद केला तयाचा की हे सगळं झालं कशामुळे? न बोलवता कुठे गेल्यामुळे? सासरवाडीला गेल्यामुळे. म्हणून मित्रांनो, सासरवाडीला बोलवलं तरच जायचं, नाही जायचं, नाहीतर नाही जायचं. कोण बोलवणार सासरवाडीचा माणसांना? लयच गोडवा असतो ना बरं का. एका ठिकाणी बोलवलं तर जायचं आणि एका ठिकाणी बोलवलं तर नाही जायचं. जायचं ते कुठे? देवाच्या दारामध्ये. इथे जायचं. इथे आल्यावर काय होतं? काय होतं तर आपलं सगळं दुःख बाजूला जातं. मग आपण देवाजवळ गेले पाहिजे, देवाचं नामस्मरण केले पाहिजेत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना वाटतं सुख असावं, सुखाचं समाधान असावं, वाटतं की नाही मित्रांनो? वाटतं की नाही सांगा? तर प्रत्येकाला वाटतं. मग संसारात सुख आणि दुःख आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कष्ट करता की नाही मित्रांनो? राब राब राबता की नाही मित्रांनो? पण तरी सुख आहे का मित्रांनो, मला सांगा? नाही ना. बघा, बहिणाबाई चौधरी खूप चांगलं वर्णन करतात.
बाप टी बघा, टीचभर पोटाला खादभर देहाला. मित्रांनो, देहाला कितीही लागतंय, देहाला किती लागतंय हो? देहाला बरंच लागतं, पण पोटाला थोडंच खायला लागतं. मग बघा मित्रांनो, तिसऱ्या ठिकाणी बोलवलं नाही तरी जायचं. ते कुठे? तर इथे इथे यायचं. कोणतंच बंधन नसतं इथे यायला. कोणत्या जातीचा आणि कोणत्या धर्माचा, पंथाचा, कशाचंच बंधन लागत नाही. दुःख ज्या ज्या माणसाला सगळ्यात जास्त असतं, ज्या गोष्टीचं दुःख असतं, ज्या गोष्टीला माणूस घाबरतो, ज्या गोष्टीचं बंधनसुद्धा मित्रांनो इथे आल्यानंतर राहत नाही. माझे जगद्गुरू तुकोबाराया अत्यंत सोप्या आणि सरळ भाषेत सांगतात, का रे बाबांनो, इथे या देवाच्या दारात इथे आल्यानंतर देव तुम्हाला या दुःखातून एकदम मोकळे केल्याशिवाय राहणार नाही. जगद्गुरू तुकोबाराया बोलतात, एकदा या, एकदा या आता, एकदा या आता तुम्ही बोलशिला दुःख आणि सुख नेमकं काय? तुकोबारायांना दुःख कशाचं होतं? कशाचं होतं दुःख? गरिबाचं दुःख अजिबात नाही, रोगाचं दुःख अजिबात नव्हतं, श्रीमंतीचं दुःख तर अजिबातच नव्हतं, जन्म मरणाचं दुःख नव्हतं. मग तुम्ही म्हणसाला, मोरे जगद्गुरू तुकोबारायांना कशाचं दुःख नव्हतं, नेमकं दुःख कशाचं होतं? तर बघा, जगद्गुरू तुकोबारायांना जगाच्या बापाचं एवढं नामस्मरण केले, जगाच्या बापाचं एवढं नामस्मरण केले, जगाच्या बापासाठी संसाराची राख रांगोळी केली, तुळशीपत्र वाहिले. अरे जगाच्या संसारा सुखाचा व्हावा म्हणून स्वतःच्या संसाराची त्यांनी राख रांगोळी केली. जाळूनी संसार बैसोनी अंगणी संसाराची राख रांगोळी केली आणि जगाच्या बापाचं नामस्मरण केले. म्हणून तुकोबारायांना सहजासहजी सहजासहजी देव भेटत नव्हता, देव दर्शन देत नव्हता. या गोष्टीचं दुःख होतं मित्रांनो तुकोबारायांना की देवाचं दर्शन होत नाही, या गोष्टीचं दुःख होतं जगद्गुरू तुकोबारायांना. जगद्गुरू तुकोबाराया म्हणतात, एक वेळा करी या दुःखा वेगळी, दुरितांचे जाळे उडवून या. देवाला म्हणतात की देवा, तू मला एकदा दर्शन दे. तू जर मला तुझं दर्शन दिले ना तर मी काय करू? तू जर देवा मला तू जर एकदा दर्शन दिले ना, मी काय करू राहील? आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा, एकदा मला फक्त स्वरूप दाखव. तू जर दर्शन दिलं ता की मी कधीच तुझा स्वरूप विसरणार नाही. म्हणजे मित्रांनो, तुकोबाराया बोलले, देवा एकदा का मला तुझं स्वरूप दाखवलेस ना की मी कधीच तुझं रूप विसरणार नाही आणि रात्र आणि दिवस तुझं नामस्मरण करेन. बास झालं रे पांडुरंगा, बास झालं. बघू दूरवरी भोगविले भोग, आता तरी या दुःखातून या जीवनातून मला मोकळं कर. बघू दूरवरी भोगविले भोग, आता पांडुरंगा सोडवावे आठवणी. पाय माझा हा माझा नवसा रात्र आणि दिवस.
पांडुरंगा बास झालं, पांडुरंगा आता जर तू माझी विनंती नाही ऐकलीस तर मला तुझं दर्शन नाही दिलेस ना तर मी काय करीन? महाराज काय म्हणाले? तुका म्हणे काय करीन, पुरवंडी ओवाळून सांडी मस्तक हे. तुझ्या चरणावरती माझं मस्तक आपटीन आणि इथेच माझा जीव सोडीन. हा झाला अभंगाचा थोडक्यात भावार्थ. विठ्ठल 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 विठ्ठल. बघा, सर्वांना समजेल असा अतिशय सोप्या आणि साध्या भाषेत माझ्या बुद्धीला जसा सांगता तसा अभंगाचा थोडक्यात अर्थ मी सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. मग बघा, इथे यायचं, बाळूमामाच्या दरबारात आल्यानंतर आपल्याला सुख भेटतं, समाधान भेटतं. आणि मित्रांनो, आयुष्यभर माणसाचं धावपळ चालूच असते. कशाकरता? मला सुख मिळावं, मला समाधान मिळावं, मला सुख पाहिजे ना, मग कुठेच जायचं नाही, बाळूमामांच्या दरबारात यायचं. आणि मित्रांनो, एकदा का बाळूमामासारख्या संतांना, बाळूमामासारख्या देवांना आपण आपलं करून घेतलं ना, आपल्याजवळ दुःख येऊच शकत नाही. आपुला ते देव करुनी द्यावा, देणे विन जीवा सुख नव्हे. मित्रांनो, देवाशिवाय आपल्याला सुख भेटणार नाही. आठवावे पाय विठोबाचे, आठवावे पाय विठोबाचे, संसारा आलिया एक सुख आणि एक दुःख, आठवावे पाय विठोबाचे. आठवावे पाय आठवावे, संसार आलिया एक सुख आणि एक दुःख, आठवावे पाय विठोबाचे. बघा मित्रांनो, सुख पाहिजे तर देवाजवळ यायचं, देवाला आपलंसं करायचं. पण देवाला आपलं करण्यासाठी, जीवन परिपूर्ण करण्यासाठी सगळ्यात आधी कोण असावा लागतो? गुरु असावा लागतो. कोण असावा लागतो? अगोदर गुरु असावा लागतो, गुरु करावा लागतो. प्रत्येक साधूला, प्रत्येक संताला आधी कोणाला करावं लागलं? गुरुला करावं लागलं. गुरु झाल्यानंतर माणसाचं जीवन परिपूर्ण होत असतं. आकाशवाणी झाला, विजेचा आवाज कडकडत झाला आणि माझ्या बाळूमामांना सांगितलं की ए बाळू धनगरा, तू असताना देवाचा अवतार आहेस आणि तुला देवरूप अवतार धारण करून आलाय आणि तू देवरूप अवतार धारण करून आलास. पण तुला जर तुझं जीवन परिपूर्ण करायचं असेल तर अगोदर तुला कोण करावा लागेल? गुरु करावा लागेल. कोणी सांगितलं? आकाशवाणीनं सांगितलं. कोणी सांगितलं? तर आकाशवाणीनं सांगितलं मामांच्या मनात. आता मामांच्या मनात विचार चालू झाला, गुरु बनवावं लागतं. प्रत्येकाला गुरु केल्याशिवाय जीवन परिपूर्ण करता येत नाही. जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा गुरु करावा लागला. बाबाजी सद्गुरू दास दुखा, बाबाजी सद्गुरू दास दुखा. बघा माऊली, महावैष्णव ज्ञानोबारायांना सुद्धा गुरु करावा लागला. लागला की नाही? आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य मच्छिंद्र आणि गुरु गोरखांसी केला, गोरक्षा वर्याला ग्रहिणी प्रती. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ध्यानात ठेवण्यासारखी आहे. ग्रहिणी प्रसादे निवृत्ती दाताय ज्ञानदेवा सारे, म्हणजे ज्ञानोबारायांचे गुरु कोण? निवृत्ती दादा. बघा मित्रांनो, ग्रहिणी प्रसादे निवृत्ती दाताय ज्ञानोबा सारे म्हणजे ज्ञानोबारायांचे गुरु कोण? निवृत्ती दादा. गुरु केल्याशिवाय माणसाला काहीच करता येत नाही, जीवन परिपूर्ण करता येत नाही. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया आधी साधी आणि सरळ भाषेमध्ये काय म्हणतात? जाणीचे गुरु भाजिते तेने कृत्य कार्य होईजे. बघा मित्रांनो, गुरु करायचा कसा करायचा? आपलं जीवन परिपूर्ण झालं पाहिजे असा करायचा पाहिजे, जेणेकरून गुरु करून आपल्याला चांगल्या पद्धतीचे ज्ञान मिळालं पाहिजे, असा गुरु करायला हवा. एक तर बघा मित्रांनो, शहाणी माणसं गुरु करत नाहीत आणि चुकून जर केला तर मित्रांनो एकदा चांगलं करतील. मित्रांनो, आपल्यासारख्या माणसाचं झालंय कसं, ऐकायचं ज्याला काहीच नाही येत, ज्याला काहीच नाही येत त्याला आपण गुरु करतो आणि परत देव देव करतो. पण बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि मैत्रिणींनो, गुरु कोणाला करायचं ऐका, तर तो गुरु अगोदर परफेक्ट शिक्षित शिकलेला ज्याला ज्ञान असायला हवं आणि परत आपण त्याला गुरु केल्यानंतर आपणसुद्धा परफेक्ट ज्ञानी शिक्षित होतो, हे लक्षात घेतलं पाहिजे माणसांनी. आकाशवाणी झाला आणि आपले जगाचे मालक संत सद्गुरू संत बाळूमामा एके दिवशी माळावर मेंढरे राखण्यासाठी गेले असताना आणि त्यांना आकाशवाणीने सांगितले आणि मामाने आपल्याला विचार चालू केला, आपल्या मनात विचार चालू केला. मामांचं विचार चक्र चालू झालं. गुरु करायला आकाशवाणीने सांगितले आहे, पण नक्की गुरु करायचा कोणाला, असा विचार आपले बाळूमामा करायला लागले. मामा सहज फिरत फिरत आले आणि आल्यानंतर मुळे महाराजांच्या बासरीचा आवाज ऐकू आला आणि मामा मुळे महाराजांकडे गेले आणि महाराज बाळूमामांना बोलले, अरे बाळू धनगरा, ऐक तू गपचूप माझ्या बासरीचा आवाज ऐकतोस, ऐक ना ऐक. मी कधीच कोणावर उपकार करत नाही आणि मी कधीच कोणाला फुकट काही देत नाही. तर तू माझ्या बासुरीचा आवाज ऐकण्यासाठी इथे आला असशील तर आहे तसाच परत जा. मी आधीच कोणाला फुकट काही नाही देत. मी जातीनं कोण आहे? शिंपी आहे. मी कधीच कोणावर उपकार करत नाही आणि माझा ऐकणाऱ्या बाळू धनगरा, तुला कशाला माझ्या बासुरीचा आवाज ऐकायचा आहे? जा तू जा इथून, मेंढरे राखायला जा. मित्रांनो, एकदाच चांगले आणि एखाद्याचं कल्याण करायचं सवय होती आपल्या मामांना. आई बापाला वाटायचं की बाकीचे मुले जशी लहान बाळ खेळतात तसे माझ्या बाळूनं पण खेळावं. पण मामांना एक वाईट सवय होती. मामा झाडावरती चढायचे, फांदीला धरून लोंबकळत बसायचे, अशी मामांना सवय होती. त्यानंतर मामांना अशी सवय होती. मग त्यानंतर मामांना त्याच्या आईवडिलांना वाटलं की आता बाळूला भूत लागलं आहे, याला काढावं, भूत काढलं पाहिजे. मित्रांनो, आपला अध्याय अजून कीर्तनाचा बाकी आहे. बाकीचं जे काही राहिलेलं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये पाठवत आहे मित्रांनो. ठीक आहे. तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.